उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नवी मुंबई दौऱ्यावरती आहेत. गणेश नाईकांच्या बालेकिल्ल्यात शिंदे अॅक्शन मोडवर आलेत. अंकुश कदम यांच्यासह 600 जणांचा पक्षप्रवेश शिवसेनेमध्ये होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश होणार आहे. पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये एकनाथ शिंदे काय मार्गदर्शन करतायत याकडे लक्ष आहे. या संदर्भात आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांनी, पाहूयात.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज नवी मुंबई दौऱ्यावरती आहेत. आपण नवी मुंबईतील वाशी या ठिकाणी आहोत. विष्णुदास भावे या ठिकाणी भव्य पक्षप्रवेश सोहळा जो आहे तो संपन्न होणार आहे. उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न होणार असून एकूणच उपमुख्यमंत्री आज पदाधिकारी कार्यकर्त्यांना काय संबोधित करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. 600 पेक्षा अधिक पदाधिकारी जे आहेत ते आज पक्षप्रवेश करणार आहेत. त्यासाठी विष्णुदास भावे या ठिकाणी जी आहे ती जय्यत तयारी होताना आपल्याला पाहायला भेटत आहे. भव्य पक्षप्रवेश सोहळा असणार आहे आणि एकूणच या ठिकाणी भगवं वातावरण जे आहे ते आपल्याला पाहायला भेटतंय. उपमुख्यमंत्र्यांच्या स्वागताची जय्यत तयारी जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी येणार आहेत. पदाधिकाऱ्यांना काय संबोधित करणार, काय सांगणार, आढावा बैठकीमध्ये काय सूचना देणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कविता लोखंडे, जय महाराष्ट्र, नवी मुंबई.